नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपूरचं उद्या संपत आहे, सोळा ते एकवीस डिसेंबर, सहा दिवसाचं अधिवेशन. हे अधिवेशन आणि कामकाज आणि बाकी एकूण पाहिलं तर या, या अधिवेशनाचं मूल्यांकन कस काय करता येईल? ठीक आहे, पुरवणी मागण्या तुम्ही ठेवल्या, ते प्रत्येक अधिवेशनात प्रत्येक अधिवेशनात पहिल्याच दिवशी पुरवणी मागण्या म्हणजे पुरवणी मागण्यासाठीच, पुरवणी मागण्या म्हणजे कर्ज, कर्ज कर्जाशिवाय सरकार चालत नाही असं दिसतंय. या सहा दिवसात सरकारी कामकाज झालं असेल, करावंच लागतं, पण त्याशिवाय हे सरकार नागपूरला येते, काही दिवस राहते, इथल्या लोकांच्या काही अपेक्षा असतात, त्या अपेक्षांच्या पूर्तीसाठी सरकारने काही करावं अशी अपेक्षा लोकांची असते. खास करून नागपूरचं अधिवेशन यासाठी नागपूरला मिळालं, कारण नागपूर करार म्हणजे विदर्भ, विदर्भ प्रांत जो आहे तो विदर्भ प्रांत महाराष्ट्रात यायला तयार नव्हता. विदर्भाला विदर्भाचं वेगळं राज्य मिळणार होतं, पण काँग्रेसवाल्यांनी आणि विदर्भ इकडे यायला राजी झाला, त्यासाठी करार झाला. त्या करारान्वये सरकार भरपूर दिवस, तीन आठवडे, तीन आठवडे, तीन महिने नागपुरात मुक्कामाने राहील असं ठरलंय. एवढंच नाही, सरकारी महत्वाची कार्यालय नागपुरात राहतील, दुनियाभराचे करार झाला. काय फक्त कागदावर राहिला नागपूर करार. आता तर नागपूर अधिवेशनही कागदावरच आहे, कागदावरही नाही, हवेत आहे. या सहा दिवसाचा हिशोब केला तर खाया पिया कुछ नाही, गिलास फुटा दिल बारा आना अशी परिस्थिती आहे. सरकार नागपुरात आलं, प्रश्नांची काही प्रश्न चर्चा नक्कीच झाली. मुंबईच्या समुद्रात बोट टक्कर झाली आणि बुडाली, त्याची चर्चा इथं झाली. परभणीत सरपंचाची हत्या झाली, महत्वाचा विषय होता, तो इथे चर्चेला गेला. विदर्भाचा कुठला प्रश्न तुम्ही चर्चेत घेतला, चर्चेत घेतला तर कोणता प्रश्न सोडवला?
की लोकांना समाधान वाटलं, अरे बा सरकार आलं, मायबाप आले. आता तर सरकारही नागपूरचंच आहे, काय दिलं नागपूरला त्याने? म्हणजे देवेंद्र फडणवीस नागपूरचे आहेत, विदर्भाचे मुख्यमंत्री आहेत. देवेंद्र फडणवीस पहिल्याच दिवशी शेतकरी कर्जमाफी जाहीर करतील अशी विदर्भाची अपेक्षा होती, पण ते काय काय दिलेलं नाही. सोयाबीन सोयाबीनला भाव वाढवून देतील, बोनस देतील, काय नाही. कापूस कापसाला काही करतील. आता एक दिवस उरला आहे, शेवटच्या जाता जाता काही देऊ शकतात, दिलं तर चांगलंच आहे, देर आहे दुरुस्त आहे. कापसावर चर्चा नाही. कापूस आणि सोयाबीन हे असे विषय आहेत की जिथे किमान किमान फक्त एकट्या कापसाला एक आठवडा चर्चा चर्चेला अपुरा आहे, सोयाबीन आठवडा चर्चेला अपुरा आहे, इतकी चर्चा होऊ शकते. आणि विदर्भाची पूर्ण इकॉनॉमी या कापसावर आहे, आता अलीकडे सोयाबीनवर आहे. विदर्भाचीच नव्हे तर मराठवाडा, जळगाव, खानदेश वगैरे कापसावर आहेत हे लोक. पण काय आज काय परिस्थिती आहे कापसाची सोयाबीनची? हमी भावापेक्षा कमी भाव मिळतोय. सरकार आपापल्या पदरी घोषणा करून टाक, पण ते शेतकऱ्यांच्या हातात काही पडत पडत नाही. ते जे सरकार इथं आलं तेच मोठ्या विचित्र परिस्थितीत. एक तर सुरुवातीला मुख्यमंत्र्यांचं नाव ठरत नव्हतं, मुख्यमंत्र्यांचं नाव ठरलं तर मग बाकी जे कलावंत आहेत आपले दोन, त्यांचं ठरत नव्हतं. एकनाथ शिंदे रुसून बसले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आले पण एकनाथ शिंदे कुठे आहे पत्ता नव्हता. शेवटच्या दोन तासात शिंदे तयार झाले. म्हणजे पहिल्यांदा झालं असेल की एवढा शपथविधी, मुख्यमंत्र्याच्या शपथविधीच्या कार्यक्रमात असला सगळा गोंधळ की पंतप्रधान येतोय पण उपमुख्यमंत्र्याचं काय कोणाला पत्ता नाही. पुढारी रुसतात, अडून बसतात, ते ठीक आहे सर्व, पण हे समजा शिंदे आले नसते तर काय फजिती झाली असती नागपुरात. आणि तुम्हाला यायचं होतं तर व्यवस्थित पद्धतशीर यायचं ना. एकनाथ शिंदे अजूनही रुसले आहेत का? कारण अजूनही खाते वाटप नाही आहे. म्हणजे हे सरकार गुड गव्हर्नन्सच्या भाषा भाषा करते, परंतु प्रत्यक्षात एक तर सरकारच येत नव्हतं आधी, सरकारचाच पत्ता नव्हता. सरकार आलं मग शपथविधी नाही, मंत्रिमंडळ विस्तार नाही, आणि विस्तार झाला तर मग खाते वाटप नाही. एकोणचाळीस मंत्री हातावर हात देऊन बसले आहेत आठ दिवसापासून, शपथ घेतली त्या दिवसापासून. खातं खात काय काम काय करणार, खातच नाही, खातं नाही म्हणून पीए नाही, पीए नाही म्हणून सीए नाही. म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी मोदीने बसलं पाहिजे, अमित शहाने येऊन छडी घेऊन काम केलं पाहिजे, काम करून घेतलं पाहिजे, अशी परिस्थिती आणायची आहे का? म्हणजे खाते वाटप कोणासाठी थांबलंय हे सांगायला कोणी तयार नाही. आज नाना पटोलेंनी प्रश्न विचारला की बघ खाते वाटप केव्हा? अध्यक्षांनी सांगितलं की बघ शासनाची सामूहिक जबाबदारी असते. ठीक आहे, सामूहिक जबाबदारी आहे. मग आता पाच वर्ष देवेंद्रचे काम पाहतील का? देवेंद्रमध्ये तेवढी शक्ती आहे, ते पूर्ण मंत्रिमंडळ खेचू शकतात. शेजारच्या मध्य प्रदेशचे काम देवेंद्र पाहू शकतात, इतका स्टॅमिना आहे देवेंद्रकडे. पण म्हणून हे असं महाराष्ट्रासारख्या महाराष्ट्र महाराष्ट्राची कार्य संस्कृती, वर्क कल्चर, वर्क कल्चरसाठी महाराष्ट्राची ब्युरोक्रेसी ओळखली जाते, इथलं प्रशासन ओळखलं जाते, इथला राज्यकारभार ओळखला जातो. आणि तिथे तुम्ही सुरुवातीलाच म्हणजे नमनालाच ही परिस्थिती आहे. ज्येष्ठ मंत्री निघून जातात, नाराज होतात, रुसून बसतात. ते काय आहे म्हणजे याचा अर्थ हायकमांडचं काही कंट्रोल नाही. भाजप शिस्तीचा पक्ष आहे असं म्हणतात, पण तिथे सुधीर मुनगंटीवार पहिल्या दिवशी आलेच नाहीत. त्यांची त्यांची समजूत निघाली आहे का काय, म्हणजे अजूनही रुसून आहेत ते पता नाही. छगन भुजबळ सर्वात ज्येष्ठ मंत्री, मंत्री म्हणजे नेता अजितदादाच्या पार्टीचा, सरळ गावाला निघून गेला. तानाजी सावंत गावाला निघून गेले, हॉटेलमधून परस्पर निघून गेले, इकडे आलेच नाही. रवी राणा आमदार, आमदार आधी या अधिवेशनात भीक घालत नाहीत, रवी राणा निघून गेले. मग या अधिवेशनाची अधिवेशनाची नागपूर अधिवेशन आहे, अधिवेशन पुष्कळ आहेत, मुंबईला अधिवेशन भरतात, पण मुंबईला नागपूर हे स्पेशल केस आहे, नागपूर करार आहे म्हणून ते अधिवेशन झालं. आता नागपूर करारला तुम्ही मोजत नाही. अधिवेशनाची बिचाऱ्याची आबाळ सुरू आहे.
म्हणजे आमदारच येत नाहीत अधिवेशनाला. हे पहिल्यांदाच घडतंय असं. आधी घडायचं पण ते चुपचाप निघून जायचे, म्हणजे काही काम असेल तर वगैरे. मग आता सांगतात येतच नाही. रवी राणा सुरुवातीला निघून गेले, जातो म्हणून. अधिवेशनात काही दमदार कामं होत नसतील तर अधिवेशनाची सँक्टिटी धोक्यात येते. ठीक आहे, तुम्ही सरकारी काम म्हणून तुम्ही कामं करून घ्याल, सर्व होईल, व्यवस्थित होईल, टाळ्या वाजतील वगैरे वगैरे, ते सर्व ठीक आहे. सरकार टिक भक्कम आहे, टिकलं आहे, ते सर्व ठीक आहे. परंतु रिझल्ट काय, म्हणजे लोकांचं काय, लोकांना नागपूरकरांना काय मिळालं? Traffic jam. तुम्ही येता ते ट्रॅफिक जॅम करवता, याच्यामध्ये काहीच होत नाही असं लोकांची तक्रार आहे, नेहमीची तक्रार आहे. किंवा ट्रॅफिक जॅम, नागपूर अधिवेशन म्हणजे नागपूरकरांना शिक्षा, मैल मैल फेरा घालून लोकांना यावं लागतं. एकेकाळी नागपूर अधिवेशन म्हणजे एक उत्सव असायचा, म्हणजे आंदोलनांचा उत्सव, मोर्चांचा उत्सव. सरकार टेन्शनमध्ये, आज पडते की उद्या पडते अशी परिस्थिती. म्हणजे विदर्भ अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी जांबुवंतराव धोटे विदर्भ बंदचा घोषणा द्यायची आणि पहिल्या दिवशी विदर्भ बंद, पूर्ण नागपूर अधिवेशनाला घेराव, लाठीमार. हे अधिवेशनाची ही ओळख होती नागपूरच्या. लाखा लाखाचे मोर्चे यायचे इथे. आज काय परिस्थिती आहे? एक तर मोर्चे कमी झाले, जे मोर्चे आहेत ते बिचारे रोडावले, लहान सहान मोर्चे येतात, एखाद दुसरा मोठा मोर्चा येतो, तोही आश्वासनं घेऊन जातो. बाकी आश्वासनापलीकडे काहीच मिळत नाही नागपुरात. जी शिष्टमंडळ भेटतात त्यांना सांगितलं जातं की तुम्ही मुंबईला भेटा, शिष्टमंडळ घेऊन या मुंबईला. तर मग इथे मोर्चा कशाला आणलात आम्ही? आता नवी बेटी नवं राज्य आलाय, देवेंद्र फडणवीस रिझल्टसाठी रिझल्ट देण्यासाठी प्रसिद्ध आहे. त्यामुळे नागपुरात देवेंद्र जर रिझल्ट देतील, परिस्थिती बदलवतील अशी लोकांनी आशा करावी काय? देवेंद्रचं टेन्शन तर अजून सुरूच झालेलं नाही. आता तो मनोज जरांगे पाटील पंचवीस जानेवारीपासून उपोषणाला बसतो म्हणतायत. तो एकटा नाही, तो गावाला घेऊन बसतोय. मग पुन्हा सुरू होईल मराठा मग शेवटी जनतेचे जे प्रश्न आहेत, शेतमालाचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न, नोकऱ्यांचे प्रश्न आहेत, रोजगार गायब आहे. म्हणजे सरकार रेवड्या वाटतंय, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके, म्हणजे या रेवड्यांसाठी सरकारकडे पैसा आहे आणि एम्प्लॉयमेंट तयार व्हावी, रोजगार तयार व्हावे, त्या रोजगारातून काही शेतकरी दररोज आत्महत्या सुरू आहेत. पण आता आत्महत्या म्हणजे रोज मरे त्याला कोण रडेल. अलीकडे आत्महत्या सुद्धा हा बातम्यांचा विषय बंद झालाय. अलीकडे लोक बातम्यांचा विषय करत नाहीत. म्हणजे वर्षातून एखादी बातमी येते, वर्षभरात विदर्भात इतके आत्महत्या. आधी विदर्भात एक आत्महत्या व्हायची तर सन्नाटा पसरायचा, टेन्शन यायचं सरकारला. आता रोज आत्महत्या सुरू आहेत. शेती परवडणारी नाही. आत्महत्या पाप आधीपासून होता, आता तर पूर्ण लंब दुकान आहे, भाव नाही, कोणी ओरडा ओरडायला तयार नाही. कारण इकडे विदर्भात कोणी टिकेत नाही, कोणी शरद जोशी नाही. आता कोणी कोण आंदोलन करणार कोण? आणि बीजेपी वाल्यांना शेती हा काही विषय आहे हेच त्यांना कळत नाही. मंदिर मंदिरापलीकडे पुढे काही गाडीच धकत नाही त्यांची. की शेतीला चांगले दिवस दिले पाहिजे, द्यायचे असतील तर आपण भाव देऊ शकत नाही. मोदींनी सांगितलं होतं एवढं फोला नाही एवढा भाव देतो अडीच पट वगैरे वगैरे. काय काय आता तर मोदी नावच काढत नाही. चाय पे चर्चा, चाय पे चर्चा बंद आहे, आता पाणी पे भी चर्चा नाही आहे. शेतकऱ्यांना जर सुखी ठेवायचं असेल तर अजूनही सत्तर टक्के लोक शेती करतात, त्यांना माहित आहे या, या शेतीमध्ये काहीच मिळणार नाही, आपण पूर्ण घाट्यात जाऊ. म्हणजे आता जे कर्ज आहे ते कर्ज वाढणारच आहे. हे ठाऊक असतानाही तो शेतकरी शेती करतोय, तर त्याला काहीतरी तुम्ही द्यायला पाहिजे ना. तुम्ही भाव देऊ शकत नाही, तुम्ही बोनस द्या. पूर्वी कापसाला बोनस दिला जाईल बाबासाहेब केदार यांच्या जमान्यात, सर्व दुकान लंब झालं. आता म्हणजे लोकांना सामान्य माणसाला प्रश्न आहे करायचं काय? प्रत्येक माणूस आंदोलन करू शकत नाही, शेतकरी आंदोलन करू शकत नाही. शरद जोशी जमाना होता, आता काही खरं नाही. मग काय होणार काय या लोकांचं?
अशीच अधिवेशनं येणार आणि आठवडा आठवड्याभरात उठून पळून जाणार. एक वेळ अशी येईल, लोक रस्त्याने उभे राहतील, यांना येऊच देणार नाही. येता कशाला तुम्ही? काहीच तुम्ही देणार नसाल, काहीच करणार नसाल. तुम्ही देतात अशा देता की अशा योजना देता की त्यात कुणाचं भलं नाही. आणि सांगता की लाडक्या बहिणीमुळे आम्ही निवडून आलो. असं सांगा ना की आम्ही दीड हजार रुपये लाडक्या बहिणीला दिले पैसे म्हणून आम्ही निवडून आलो. कोणी म्हणते ती लाच आहे म्हणून, ते ठीक आहे, तेवढं बोलू नये पण पण पैसे दिले म्हणून आले ना. सरकारने जाता जाता या विषयावर गंभीरपणे विचार करा. पण सध्या राजकारणातला गांभीर्य संपलाय. आता फक्त मोदींना शिव्या मारा, राहुल गांधींना शिव्या मारा, या पलीकडे राजकारण संपलं. राजकारणच नाही याच्या पलीकडे. आणि लोकांच्या बेसिक मागण्यावर चर्चा करायची कोणाची इच्छा नाही. अशी विचित्र कोंडी राजकारणात तयार झाली आहे. तर यातून बाहेर पडायचं असेल तर आपल्या भारतातला जर कोणी माणूस पुढे येईल आता असं वाटत नाही. कोणी अमेरिके, रशियामधून, चायनामधून कोणी येईल, नवा अवतार असं म्हणायचं का? कॉमेंट करा. नमस्कार.